भडगाव तालुक्यातील युवा नेतृत्व, देशसेवक, माजी सैनिक समाधानभाऊ पाटील यांचे नेतृत्वात भडगाव तालुक्यातील समाधानभाऊ पाटील मित्र परिवारातील सुमारे 400 सदस्यांनी आज दिनांक 3 ऑगस्ट शनिवार रोजी दुपारी 3 वाजता पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत भडगाव रोडवरील पदमाई सिमेंट प्रॉडक्ट प्रांगणात शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यासाठी सुमारे भडगाव तालुक्यातील 400 सदस्य पाचोऱ्याच्या दिशेने दुपारी 12 वाजता रवाना झाले होते. भडगाव रोडवरील पदमाई सिमेंट प्रोडक्ट प्रांगणात आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी पाचोरा भडगाव मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्यासमोर भडगाव तालुक्यातील माजी सैनिक, देशसेवक समाधान पाटील हे आहेत. त्यांनी आज शिवसेना शिंदे गटात आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत शेकडो मित्र परिवारांसह पक्षप्रवेश केलाय. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. समाधान भाऊ, आज आपला जो मित्र परिवार होता त्यांनी आमदारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. सुमारे किती कार्यकर्ते आपल्या या प्रवेशामध्ये समाविष्ट होते?
हो, गटातील माझा मित्रपरिवार सुमारे 400 ते 500च्या संख्येने मित्रपरिवाराने आज आप्पासाहेबांच्या कामांवर विश्वास ठेवून माझ्यासोबत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. आप्पासाहेबांवर तर माझा विश्वास आहेच, परंतु कसगाववाडी गटातील माझा मित्रपरिवार जो आहे यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, याचा आज मला खूप मोठा आनंद आहे. या प्रवेश सोहळ्याने मी भारावून गेलो आहे की एवढा विश्वास माझ्यावर माझ्या मित्रपरिवाराने दाखवला. त्या प्रवेश सोहळ्याने मला अजून बळ मिळाले आहे आणि या बळामुळे मी अजून तालुक्यात शिवसेना शिंदे गटासाठी जोरदार प्रयत्न करणार आहे. आप्पासाहेबांना निवडून देण्यासाठी मी पुरेपूर जोरदार प्रयत्न करणार आहे. आप्पासाहेब कालही आमदार होते, आजही आमदार आहेत आणि उद्याही राहणार आहेत. एवढे माझे मत मांडतो आणि थांबतो. जय बाबाजी, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव घ्यायचं आहे पण वरून वरून राजा चालू आहे, त्याच्यामुळे आपल्या ह्या व्यासपीठावर असलेले सगळे मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो.
गेल्या 2-4 महिन्यापासून अनेक प्रवेशांची मालिका चालू आहे. दररोज मी 100-200 लोकांना प्रवेश देतो, परंतु आतापर्यंत झालेल्या सगळ्या प्रवेश सोहळ्यांमध्ये सर्वोत्कृष्ट प्रवेश सोहळा कुठला असेल तर तो तुमचा झाला. त्याच्यामुळे तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. बांधवांनो, एखादा व्यक्ती येतो आणि स्वतः प्रवेश करतो किंवा त्याच्या आजूबाजूला 10-20 लोकांना घेऊन प्रवेश करतो, परंतु एखाद्या व्यक्तीवर प्रेम करणारे असे असंख्य शिवसैनिक जेव्हा त्या व्यक्तीच्या सोबत माझं मनापासून अभिनंदन करत असताना, तुमचं स्वागत करत असताना, आतापर्यंत मुलांचा प्रवेश केला, पण मुलाबरोबर बापाचाही प्रवेश करण्याची संधी मला वाटतं माझ्या आयुष्यामध्ये पहिली आहे. एखादं कुटुंब, नाही तर आता सवय आहे, पोरगा आता तर बाप तथा, जिकडे दुकाने उघडणार त्या दुकानेस मग गिऱ्हाईक आपण तयार ठेवतो. पण आज मला असं वाटतं की मुलाबरोबर बापही इतक्याही अच्छा इच्छाशक्तीने या ठिकाणी येऊन प्रवेश केलेला आहे, याच्या इतका आनंद मला वाटतं दुसरा असू शकत नाही. आपण प्रत्येकाची आता 2 महिने एक चांगल्या पद्धतीची तयारी, निष्ठा या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपल्याला आता कामाला लागावं लागणार आहे. सगळ्या योजनांच्या माहिती आपण देऊ वेळोवेळी. ही आता ही सुरुवात झालेली आहे. आज तुमचा इतका दणदणीत प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. मागच्या वेळेस मुंबईला आम्ही फक्त 10-20 लोक होतो, परंतु एखादा व्यक्ती म्हणजे जेव्हा आमची प्रवेशाची तारीख लांबत होती त्यावेळेस मी म्हणायचो की सगळ्यांनाच घ्या, पण ते म्हणायचे की मी एवढे सगळे कसे मुंबईला आणू. ते मला आज लक्षात आलं की दादा एवढ्यांना आणू शकत नव्हते आणि म्हणून आज तुमचा मुंबईसारखाच दणदणीत प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.